Hello friends, welcome back to my Sanvi Fashion YouTube channel. आज तुमच्यासाठी खूप ट्रेंडिंग, फॅशनेबल आणि तुम्ही यंग लुक दिसावं त्यासाठी खूप महत्त्वाचा आवडता विषय आहे तो स्त्रियांसाठी, तो म्हणजे गाऊन. ज्या स्त्रिया दररोज घरी असतात आणि घरी असणाऱ्या स्त्रिया कम्फर्ट वाटावं त्यासाठी गाऊन जास्त प्रमाणात वेअर करतात. तसेच ऑफिशियल जाणाऱ्या वर्किंग वुमन देखील अगदी दिवसभर बाहेर असतात आणि टाईट कपडे वेअर केलेले असतात. घरी आल्यानंतर त्यांना कम्फर्ट फील व्हावं त्यासाठी ते गाऊनचा वापर करतात. हल्लीच्या काळामध्ये गाऊन सर्वात मोठं मागणी गाऊनची आलेली आहे. आधीच्या काळामध्ये गाऊन फार कमी, प्रेग्नंट वुमन असेल, डिलिव्हरी झाल्यानंतर गाऊन वापरल्या जायचे, परंतु आता सगळेच जण गाऊन वापरतात आणि घरी असणाऱ्या स्त्रिया तर खास करून गाऊन मोठ्या प्रमाणात वापरतात. त्याचबरोबर ज्या 40+ आहे, 45+ वुमन आहे, त्या देखील गाऊन मोठ्या प्रमाणात यूज करतात, कारण गाऊन हे हलकं असतं, कपडा छान असतो आणि त्यामुळे आपल्याला कम्फर्ट फील होतं. परंतु या गाऊनमध्येच आपण कसं स्टायलिश, मॉड्युलर आणि यंग दिसू शकतो त्यासाठी गाऊनचे आपल्याला काही पॅटर्न्स देखील बदलावा लागेल. आणि गाऊन ज्यावेळेस आपण मार्केटला जातो त्यावेळेस गाऊन खरेदी करताना अशा प्रकारचे गाऊन जर तुम्ही घेतलेत ना तर तुम्ही खरंच स्टायलिश लुक दिसेल आणि त्यानंतर तुम्ही मॉड्युलर देखील दिसाल. सोबतच तुम्हाला क्लासिक लुक येईल आणि तुम्हाला कम्फर्ट फील होईल आणि त्याचबरोबर तुम्ही यंग देखील दिसाल. अगदी सिम्पल नाही तर थोडं स्टायलिश दिसाल. तर त्यासाठी कुठल्या प्रकारचे कसे गाऊन आपण खरेदी करायला पाहिजे तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि माझ्या सानवी फॅशन यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच फॅशन आणि ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्याकरिता बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर गाऊन हा महिलांसाठी उत्तम पर्याय आहे जो कम्फर्ट त्यांना फील करवतो आणि गाऊनची मागणी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे मार्केटमध्ये गाऊनचे देखील भरपूर अशा व्हेरायटीज आहेत आणि म्हणून आपण त्याच ते प्रकारचे गाऊन न वापरता थोड्या वेगळ्या प्रकारचे गाऊन जर आपण वापरले तर त्यामध्ये देखील आपण स्टायलिश दिसू शकतो. पहिला प्रकार म्हणजे गाऊन निवडताना आता वेगवेगळ्या व्हेरायटीज आलेल्या आहेत, तर यामध्ये तुम्ही अल्फाईन फॅब्रिक गाऊन याची निवड फर्स्टली करा, कारण अल्फाईन फॅब्रिक गाऊन हा याचा कापड खूप स्मूथ असतो. प्लस याचं एक पॉईंट आहे तो म्हणजे याचा रंग जात नाही, कारण कॉटनचे गाऊन दिसायला खूप सुंदर दिसतात आणि कम्फर्ट असतात आणि कॉटनचा कपडा घालायला देखील खूप छान असतो, परंतु कॉटन अगदी काही दिवसात जुना दिसायला लागतो, त्याचा रंग जातो. अल्फाईन फॅब्रिकमध्ये तसं होत नाही. अल्फाईन फॅब्रिकचे गाऊन हे टिकाऊ असतात, थोडे कॉस्टली असतात. ज्यांचं बजेट जास्त आहे त्यांनी नक्कीच अल्फाईन फॅब्रिक गाऊनची निवड करावी, कारण हे जरीही कॉस्टली असतात तरीही देखील याचे हे टिकाऊ असतात, अगदी वर्ष आपण घालू शकतो आणि याचा रंग जात नाही. कापड फाटेल परंतु रंग जाणार नाही. सोबत यामध्ये असलेले अट्रॅक्टिव्ह रंग, खूप वेगवेगळे प्रकारचे अट्रॅक्टिव्ह रंग यामध्ये अवेलेबल आहे, ज्यामध्ये तुम्ही डार्क रंगाची निवड करा, फ्रेश रंगाची निवड करा, कारण फ्रेश रंग डार्क रंग तुम्हाला खूप उठून दिसतो. बघा, कुणाला एक असं असते की डस्की स्किन आहे, सावळी स्किन आहे, तर मग डार्क रंग शोभणार नाही असं अजिबात नाही. भडक रंग आणि डार्क रंगमध्ये फरक असतो. जो रंग खूप भडक दिसतो असा रंग कधीच चूज करायचा नाही, परंतु डार्क रंग हा देखील प्रत्येक स्किनला सूट होतो. यामध्ये फेंट रंग देखील तुम्ही वापरू शकता. फेंट रंग, डार्क रंग अशा मीडियम साईजचे रंग हे प्रत्येक रंग यामध्ये अवेलेबल आहे. तसेच यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आपले स्लीव्जचे देखील प्रकार आहेत. बघा, सिम्पल स्लीव्ज घेण्याऐवजी तुम्ही यामध्ये बटरफ्लाय स्लीव्ज आहे ते नक्की ट्राय करा. खूप सुंदर तुम्हाला आणि क्लासिक लुक दिसेल, मॉडर्न त्यामध्ये थोडं वाटेल. त्यामुळे तुम्ही इथे स्लीव्ज घेताना सिम्पल न घेता थोडं मॉड्युलर वेगवेगळ्या प्रकारच्या व्हेरायटीचे स्लीव्ज आहेत तसा वापर करा. 1/3 स्लीव्ज येतात, हाफ स्लीव्ज येतात. तसेच यामध्ये तुम्हाला बटरफ्लाय स्लीव्ज हे खूप मोठ्या प्रमाणात आता चालू आहे. नेकमध्ये देखील वेगवेगळे प्रकार आहे. यामध्ये तुम्ही पॅक नेकचा गळा जो असतो तो तुम्ही ट्राय करू शकता. त्यानंतर यामध्ये कॉलरचे गळे आहेत ते देखील खूप सुंदर दिसतात. तर गाऊनमध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारचे नेक डिझाईन्स आहेत ते तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर बघा, खूप सिम्पल असा गाऊन आणि त्यावरती फक्त समोर थोडासा पॅच असतो, तर अशा पद्धतीचे गाऊन देखील खूप सुंदर एलिगंट लुक देतं. या असे गाऊन ज्यावेळेस चूज करतो त्यावेळेस थोडं डार्क रंगाचे करावे. तर अल्फाईन फॅब्रिक हे खूप सुंदर ऑप्शन आहे आणि म्हणून तुम्ही अल्फाईन फॅब्रिकची निवड नक्की करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.